माध्यमातून आज जवळपास 40,000 कोटीची उलाढाल राज्यामध्ये निर्माण झालेली आहे आणि येणाऱ्या 5 वर्षामध्ये अध्यक्ष महोदय साधारण हीच उलाढाल 1,25,000 पर्यंत जाण्याची अपेक्षा आहे. अध्यक्ष महोदय, उमेदचे सर्व उमेद महाराष्ट्र राज्य महिला आणि कंत्राटी कर्मचारी कल्याणकारी संघटनेचे बरेचसे कर्मचारी 8 जुलैपासून भर पावसामध्ये आझाद मैदानामध्ये या सर्व भगिनी धरणे आंदोलनाला महामोर्चामध्ये बसलेले आहेत.
थोडक्यात राजेशजी, थोडक्यात.
तरी शासनाकडे माझी आपल्या मार्फत विनंती आहे की यांची जी रास्त मागणी या माध्यमातून आज जवळपास 40,000 कोटीची उलाढाल राज्यामध्ये निर्माण झालेली आहे आणि येणाऱ्या 5 वर्षामध्ये अध्यक्ष महोदय साधारण हीच उलाढाल 1,25,000 पर्यंत जाण्याची अपेक्षा आहे. अध्यक्ष महोदय, उमेदचे सर्व उमेद महाराष्ट्र राज्य महिला आणि कंत्राटी कर्मचारी कल्याणकारी संघटनेचे बरेचसे कर्मचारी 8 जुलैपासून भर पावसामध्ये आझाद मैदानामध्ये या सर्व भगिनी धरणे आंदोलनाला महामोर्चामध्ये बसलेले आहेत.
थोडक्यात राजेशजी, थोडक्यात.
तरी शासनाकडे माझी आपल्या मार्फत विनंती आहे की यांची जी रास्त मागणी या माध्यमातून आज जवळपास 40,000 कोटीची उलाढाल राज्यामध्ये निर्माण झालेली आहे आणि येणाऱ्या 5 वर्षामध्ये अध्यक्ष महोदय साधारण हीच उलाढाल 1,25,000 पर्यंत जाण्याची अपेक्षा आहे. अध्यक्ष महोदय, उमेदचे सर्व उमेद महाराष्ट्र राज्य महिला आणि कंत्राटी कर्मचारी कल्याणकारी संघटनेचे बरेचसे कर्मचारी 8 जुलैपासून भर पावसामध्ये आझाद मैदानामध्ये या सर्व भगिनी धरणे आंदोलनाला महामोर्चामध्ये बसलेले आहेत.
थोडक्यात राजेशजी, थोडक्यात.
तरी शासनाकडे माझी आपल्या मार्फत विनंती आहे की यांची जी रास्त मागणी या माध्यमातून आज जवळपास 40,000 कोटीची उलाढाल राज्यामध्ये निर्माण झालेली आहे आणि येणाऱ्या 5 वर्षामध्ये अध्यक्ष महोदय साधारण हीच उलाढाल 1,25,000 पर्यंत जाण्याची अपेक्षा आहे. अध्यक्ष महोदय, उमेदचे सर्व उमेद महाराष्ट्र राज्य महिला आणि कंत्राटी कर्मचारी कल्याणकारी संघटनेचे बरेचसे कर्मचारी 8 जुलैपासून भर पावसामध्ये आझाद मैदानामध्ये या सर्व भगिनी धरणे आंदोलनाला महामोर्चामध्ये बसलेले आहेत.
थोडक्यात राजेशजी, थोडक्यात.
तरी शासनाकडे माझी आपल्या मार्फत विनंती आहे की यांची जी रास्त मागणी या माध्यमातून आज जवळपास 40,000 कोटीची उलाढाल राज्यामध्ये निर्माण झालेली आहे आणि येणाऱ्या 5 वर्षामध्ये अध्यक्ष महोदय साधारण हीच उलाढाल 1,25,000 पर्यंत जाण्याची अपेक्षा आहे. अध्यक्ष महोदय, उमेदचे सर्व उमेद महाराष्ट्र राज्य महिला आणि कंत्राटी कर्मचारी कल्याणकारी संघटनेचे बरेचसे कर्मचारी 8 जुलैपासून भर पावसामध्ये आझाद मैदानामध्ये या सर्व भगिनी धरणे आंदोलनाला महामोर्चामध्ये बसलेले आहेत.
थोडक्यात राजेशजी, थोडक्यात.
तरी शासनाकडे माझी आपल्या मार्फत विनंती आहे की यांची जी रास्त मागणी की
Zee 24 Taas.